आणि किशोरजी मोरे नवीनच सहाय सहाय्यक महसूलपदी निवड झालेले वैजू बाभूळगावचे दोन्ही सुपुत्र आणि भरत घोरपडे युवा मंचचे अध्यक्ष भरत घोरपडे.
चौथ्या नंबरची कुस्ती चालू. लौकिक चौगुले नेप्ती विरुद्ध सोनी नूर हरियाणा.
मान्यवराला विनंती आहे की कृपया आपण मैदानाच्या बाहेर यायचंय.
चलो पहलवान सोनी नूर पहलवान, चलिए आपकी कुश्ती है आगे. सोनी नूर हरियाणा,
भरत घोरपडे इकडे यायचं तुम्ही कमिटीकडे, तुम्हाला बोलवलं.
उसके बाद साहिल मोर पंजाब. तैयार होके मैदान में आना है साहिल मोर.
तुषार अरुण, अय भैया हरियाणा, त्याला इकडं अय उसको भेज लढणे गेले. चल तुषार, चल लवकर आखाड्यात.
युवराज पहलवान. अतिशय खट्ट कुस्ती. इम्रान शेख जवखेडचा पैलवान आहे व वस्ताद काशीबाई शेख यांचा पठ्ठा.
अशोक
तसेच सौरभ मराठे हा श्रीराम कुस्ती संकुल बुऱ्हाणनगर येथे सराव करतो. वस्ताद सोमनाथ राऊत यांचा पठ्ठा. चला मनोज फुले, महेश मनोज फुले चला. तुषार
अशोक मोरे यांच्याकडून सौरभ मराठे यांच्यासाठी शंभर रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
तुषार अरुण, तुषार अरुण, साहिल मोर, साहिल मोर पहलवान चलो अंदर. पहलवान साहिल मोर, लौकिक चौगुले, सोनी नूर हरियाणा. खाली धर थोडं. तुषार अरुण पहलवान आलेला है. पहलवान साहिल मोर जल्द से जल्द अंदर आइए, आपकी कुश्ती लगने वाली है.
चला त्या मल्लाला आतमध्ये येऊ द्या.
गेल्या तीन वर्षापासून अहिल्यानगर जिल्ह्याचे प्रतिनिधित्व करतोय पैलवान सौरभ मराठे.
अ भाऊ, हो हलगी थांब थोडं. आता महाराष्ट्र मैदान जे जोडले जातात त्याच्यात चड्डी धरून मोठ्याल्या कुस्त्या होत्यात. त्याच्यामुळे तुम्ही म्हणता चड्डी धरली चड्डी धरली, त्या नियमातच ती कुस्ती होणार चड्डी धरून. पण महाराष्ट्रात नाही भारतात कुस्त्या चड्डी धरूनच होत्यात मैदानी. जिथं मैदान असतं तिथं अशा ठिकाणी चड्डी धरून कुस्ती होती. कारण हे मोठाले पहिला लवकर जसं बैल आकळत नाही ना यासना बिगर, तसं ते चड्डी बिगर आकळत नाही, तसं खेळ येऊ. फक्त आरडू नका कोणी चड्डी धरली तर.
इथून पुढच्या कुस्त्या चड्डी धरून होतील. दोन कुस्त्या, शेवटच्या दोन कुस्त्या.
म्हणजे काय हसू नका, म्हणजे याचा अर्थ असं नाही की नुसतं चड्ड्या धरून होते.
चला, आज श्री रामनवमी निमित्त आयोजित असलेल्या या मैदानासाठी उपस्थित सर्वांचं वैजू बाभूळगाव ग्रामस्थांच्या वतीने स्वागत. व या प्रसंगी आपण बजरंग बलीचा जयघोष करूया. चला, बजरंग बली की, प्रभू सिया रामचंद्र की.
आहा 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 आहा.
आणि सुंदर प्रेक्षणीय डाव करून
अगदी अगदी दहा सेकंदाचा होल्ड ठेवून ही कुस्ती जिंकलेली आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये पैलवान सौरभ मराठे.